आपण आलो आहोत धारूर रोडला. सध्या इथं असं ब्रि रोड खांदून असं काम चालू आहे, मधून पुलाचं पाहू शकता. सध्या डोंगर फोडण्याचं काम चालू आहे. अशा पद्धतीने डोंगर फोडत आहे आणि हे तेलगाव धारूर रोडला हे काम सध्या चालू आहे. ते बाजूलाच कार. नो नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सध्या मी आलो आहे तेलगाव इथे. पाठीमागं माझं स्टेशन आहे ते तिथं, आणि इथं असं पटरीचं सामान येऊन पडलेलं आहे. शेतीचा भाग आहे आणि त्या साईडला तिथे स्टेशन आहे. तिथवर प्लॅटफॉर्म बी केलेला आहे. सध्या हे सर्व ट्रॅकचं त्याचं सामान येऊन ठेवलेलं आहे. जास्ती असं काही इथं काम नाही झालेलं आहे. आपण पूर्ण स्टेशनचं तिथवर कुठवर काम झालं तर चला मित्रांनो, या साईडला पाहू शकता आपण खडे टाकलेले आहे. तर मित्रांनो, हे पाहू शकता आपण आता ते स्टेशनपाशी आलो आणि हे खूप असं छोटंसं स्टेशन आहे तेलगावचं. आपण आतमध्ये पाहू कुठवर काम झालंय. पहा सध्या या साईडनी इथवर काम झालेलं आहे. असं बाजूला सर्व पायऱ्या बिऱ्या केलेल्या आहे. आपण आतमध्ये पाहू. सध्या सर्व कच्चं काम चालू आहे, अजून जास्ती काही नाही आहे. इकडे संडास बाथरूम केलेले आहे, एक हॉल आहे, तिकीट घर आणि हे बाहेरचा परिसर आहे पूर्ण. ह्या साईडला मित्रांनो वडवणी आहे आणि इकडे तेलगाव आहे. तर इथवर आतापासून एवढंच काम झालेलं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसं वाटलं आपण कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण तेलगावचं रेल्वे स्टेशन पाहिलं होतं. हे माझ्या पाठीमागे स्टेशन आहे आणि सध्या इथं तर काही जास्ती काम नाही झालेलं आहे, काहीच नाही आहे. स्टेशनचं पण अर्धवट काम आहे. तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार. स्टेशन आहे सर्व आणि हे आपलं इथं स्टेशन आहे.